नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. गरजू नागरिकांना मिशन राहत व ब्राईट फ्युचर संस्थांमार्फत जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. गेल्या दोन वर्षापासून कोरोना व्हायरसने थैमान घातले असून या कोरोनामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झाले आहे. आजही कोरोनाची झळ ही कायम असून यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहे. या कोरोनामुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्यामुळे बे बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्यावर पडल्याने कुटुंबाचे पालनपोषण कसे करावे या विवचनात असून उदरनिर्वाह कसा करायचा असा गंभीर प्रश्न सध्या सर्वसामान्य नागरिकांना भेडसावत असतानाच त्यांच्या मदतीला सरसावत मिशन राहत व ब्राईट फ्युचर या संस्थेमार्फत जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. कोरोना महामारीमुळे सामान्य नागरिकांचे हाल अस होत असताना असून कोरोनामुळे अनेकांच्या नोकऱ्या खा- देखील गेल्या आहेत व त्यातच नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील उदरनिर्वाहाचा ज्वलंत प्रश्न सर्वसामान्यांना भेडसावत असताना मिशन राहत व ब्राईट फ्युचर या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्यासाठी पुढे सरसावले असून गरीब कष्टकरी नागरिकांना पोटभर जेवण मिळावे या हेतूने नागरिकांच्या घरोघरी जाऊन जीवनावश्यक वस्तू असलेले पाचशे किटचे वाटप या संस्थांमार्फत करण्यात आले. यावेळी मुरुगन तेवर, समाधान मगर, जॉली मोरे, संजय मुखदयाल, विजय पंडित, बाबू विथोरी, पत्रकार भास्कर खरात, भगवान मगरे, सर्जेराव गवई, संजय कोकण, चंदू चाडके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हा दिला ना ते गोणी. हा दिला ना ते गोणी.
धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.